नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून नुकतीच एक दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध कलाकारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला पाहूयात कोण आहे तो दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच महत्त्वपूर्ण व नवनवीन बातम्या लवकरात लवकर पाहायला मिळतील. बॉलिवूडचा सुपरस्टार म्हणजे सलमान खान. सलमान खान यांचा खास बॉडीगार्ड म्हणून प्रसिद्ध असलेला शेरा उर्फ गुरमीत सिंग जॉली यांच्यावर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळला. शेरा यांचे वडील सुंदर सिंग जॉली यांचं अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झालं. ते गेल्या काही काळापासून कर्करोगाशी झुंज देत होते, पण अखेर त्यांनी या जगाचा निरोप घेतलाच. शेराने आपल्या वडिलांच्या निधनाची बातमी सोशल मीडियावरून चाहत्यांसोबत शेअर केली. या कठीण प्रसंगी अभिनेता सलमान खान स्वतः शेराच्या घरी पोहोचला आणि त्याला मिठी मारून भावनिक आधार दिलेला आहे. शेराचे खरे नाव गुरमीत सिंग जॉली आहे. तो बॉलिवूडमध्ये शेरा या नावाने ओळखला जातो. एकोणीसशे पंच्याण्णव पासून शेराने सलमान खान यांच्यासोबत काम करायला सुरुवात केली. तसेच त्यांची टायगर सिक्युरिटी नावाची फर्म देखील आहे, जी इतर कलाकारांना सुरक्षा पुरवण्याचे काम करते. दोन हजार सतरामध्ये मुंबईत झालेल्या जस्टिन बिबरच्या कॉन्सर्ट दरम्यान शेराने जस्टिन बिबरची सुरक्षा विशेष सांभाळली होती. सलमान खानचा बॉडीगार्ड शेरा हा खान कुटुंबाच्या अत्यंत जवळचा व्यक्तिमत्व असल्याचं पाहायला मिळतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे शेरा यांचे वडील सुंदरसिंग जॉली यांना भावपूर्ण श्रद्धांजली.